आज जे आपल्याला बुद्धिमापनचं चॅप्टर घ्यायचं आहे, गाळलेले पद शोधणे.
शोधा.
आता प्रश्न क्रमांक एक, या ठिकाणी उत्तर काढायचं असेल तर काय माहित पाहिजे आपल्याला?
तीनशे पंचेचाळीस आणि चारशे साठ कसे आले?
एकच आवाज फक्त, गोंधळ नको. तर मग आता या ठिकाणी काय करायचं, पाच गुणीला नऊ करायचं. पाच नम पंचेचाळीस, पंचेचाळीस आणि तीनशे किती होईल?
पंचेचाळीस. तीनशे पंचेचाळीस.
तीनशे पंचेचाळीस. आता त्याच्यानंतर चारशे साठ कसे आले? सहा गुणीला दहा केलं.
दहा,
आता दहा सक साठ, साठ आणि चारशे किती होईल?
साठ,
चारशे साठ. त्याचप्रमाणे या ठिकाणी सात गुणीला काय करायचं? अकरा, अकरा साती सत्याहत्तर आणि पाचशे किती होईल?
सत्याहत्तर, पाचशे सत्याहत्तर.
पाचशे सत्याहत्तर. याचं उत्तर पाचशे सत्याहत्तर आलेलं आहे. तर या ठिकाणी उत्तर काढायचं असेल तर काय माहित पाहिजे? हे शून्य, सात आणि सव्वीस कसे आले?
कसे आले?
तर मग आता एकचा घन एक, एक मधून एक गेला शून्य, दोनचा घन आठ, आठ मधून एक गेला किती आले?
एक गेला सात,
सात, तीनचा घन सत्तावीस, सत्तावीस मधून एक गेला सव्वीस.
सव्वीस,
या ठिकाणी काय मग सांगा, चारचा घन
चारचा गण चौसष्ट, चौसष्ट मधून एक गेला त्रेसष्ट.
त्रेसष्ट,
त्रेसष्ट. आता पुढं या ठिकाणी उत्तर काढायचं असेल तर काय माहित पाहिजे?
चोपन्न,
बेचाळीस आणि चोपन्न कसे आले?
बेचाळीस आणि चोपन्न कसे आले? काय माहिती पाहिजे
बेचाळीस आणि चोपन्न कसे आले?
बेचाळीस आणि चोपन्न कसे आले?
सांगा? सहाचा वर्ग आणि छत्तीस अधिक सहा किती होईल?
छत्तीस, बेचाळीस,
बेचाळीस, एकोणपन्नास,
सातचा वर्ग एकोणपन्नास आणि पाच
एकोणपन्नास, चोपन्न,
चोपन्न,
सांगा, सहाचा वर्ग
छत्तीस,
छत्तीस,
छत्तीस आणि चार चाळीस.
चाळीस,
या ठिकाणी उत्तर काढायचं असेल तर काय माहित पाहिजे?
एकशे एक आणि चारशे एकोणीस कसे आले?
या ठिकाणी उत्तर काढायचं असेल तर काय माहित पाहिजे?
एकशे एक आणि चारशे एकोणीस कसे आले?
एकशे एक आणि चारशे एकोणावीस कसे आले?
आता इथं पाहायचं, एक मधून एक गेला, मधलं अंक शून्य आला.
शून्य,
शून्य आला.
तर आता इथं एकचा वर्ग एक म्हणजे डाव्या साईडचा शून्याच्या डाव्या साईडनं, त्याच्याच नंतर उजव्या साईडनं एकचा वर्ग
एक,
एक,
एक. त्याचप्रमाणे या ठिकाणी तीन मधून दोन गेले
एक,
एक,
एक. आता इथं दोनचा वर्ग चार, एकच्या डाव्या साईडनं काय चार, तीनचा वर्ग नऊ, उजव्या साईडनं तीनचा वर्ग किती नऊ, म्हणजे चारशे एकोणीसशे उत्तर आलेलं आहे.
चार, चार, नऊ,
तर आता या या ठिकाणी उत्तर पहा, तीन मधून एक गेला शून्य, मध्ये हा तीन मधून एक गेला
दोन, दोन,
दोन,
दोन, मध्ये काय लिहायचं? दोन लिहायचंय. मग सांगा डाव्या साईडनं एकचा वर्ग
एक,
एक,
एक, उजव्या साईडनं तीनचा वर्ग नऊ,
तीनचा वर्ग नऊ,
नऊ, एकशे
याचं उत्तर किती आलंय?
एकशे एकोणतीस,
एकोणतीस.
गणित अवघड नाही, एकदम सोपे, फक्त याचा सराव करावा लागतो. या ठिकाणी उत्तर काढायचं असेल तर काय माहित पाहिजे?
तीन पाच कसे आले?
तीन आणि पाच कसे आले? आणि जर जमत नसेल तर आपल्या घरच्या सारखं मस्त चालू द्या, साठ शहाण्णव एकशे चाळीस कसे आले?
कसे आले?
मग आता यांचा गुणाकार केला समजा तीन पाचशे पंधरा, पंधरा चौक साठ,
पंधरा, पंधरा साठ,
साठ,
त्याचप्रमाणे पाच सात पस्तीस, पस्तीस चौक किती एकशे चाळीस, म्हणजे चार पंचे वीस, वीसशे शून्य.
एकशे चाळीस, वीस,
आता या ठिकाणी पाहायचंय आणि सात दोन्ही चौदा,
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 समजलं?
हो,
तर त्याप्रमाणे इथं काय चार चौक सोळा आणि सोळा सखी शहाण्णव,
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 म्हणजे या ठिकाणी चार चौक सोळा, सोळा सखी शहाण्णव,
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 तर या ठिकाणी सहा हे उत्तर आलेलं आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक सहावा, या ठिकाणी उत्तर काढायचं असेल तर काय माहित पाहिजे?
सेहेचाळीस आणि एकशे चार कसे आले?
एकदम सोपं आहे. हे तुम्हाला तीन आणि चार दिसतात, बिलकुल असे मांडायचे. चौतीस झाले. त्याच्यानंतर तीन गुणिला चार करायचं, तीन चौक बारा, चौतीस आणि बारा किती? शेहेचाळीस. तर त्याचप्रमाणे हे एक किती पाच आणि नऊ दिसतात, एकोणसाठ बरोबर त्याचे, आणि नमा पाची पंचेचाळीस, नऊ पाच किती चौदा, चौदा चार हाताला एक, चार आणि एक पाच, पाच पाच दहा.
दहा.
तर त्याचप्रमाणे हे तीन आणि आठ दिसतात, उचलायचे जसे तसे लिहायचे, किती झाले अडतीस, आणि याचा गुणाकार किती तीन आठ चोवीस. मग सांगा चार आणि आठ बारा, बाराशे दोन दोन आणि एक तीन, तीन आणि तीन सहा, तर याचे उत्तर किती आलंय बासष्ट.
हाताला एक, सहा. बासष्ट.
या ठिकाणी उत्तर काढायचं असेल तर काय माहिती पाहिजे?
नऊ आणि चार कसे आले?
एकदम सोपं आहे, फक्त आपण याच्याकडे कधी बघत नाही म्हणून त्या ठिकाणी आपल्याला अवघड वाटत असतं. तर म्हणून या ठिकाणी अभ्यास नेहमी करावा. अभ्यास म्हणजे काय? पुन्हा पुन्हा वाचन करणे, पुन्हा पुन्हा लिहून पाहणे किंवा वा-, पुन्हा पुन्हा सराव करणे, रिव्हिजन देणे, यालाच काय म्हणायचं? अभ्यास असं म्हणायचंय. त्या अभ्यासाकडे दुर्लक्ष करायचं नाही, नाही तर अभ्यासाची काही जणांना व्याख्या माहिती नाही मग ते समजत नाही, नाही तर त्या ठिकाणी म्हणतं देवा मला पास कर, अरे मूर्खा अभ्यास कर, अशा गोष्टी याच्यामध्ये जमत नाही. कारण माणसाला विवेक बुद्धी असल्यामुळे त्याला एक नंबर बघावं लागतं, दोन नंबर ऐकावं लागतं, तीन नंबर समजून घ्यावं लागतंय आणि चार नंबर त्याच्यावर धुवाधार प्रॅक्टिस करावं लागते.
प्रॅक्टिस करावं लागते.
तर मग आता या ठिकाणी सांगा, या ठिकाणी उत्तर काढायचं असेल तर काय माहित पाहिजे?
नऊ आणि चार कसे आले?
बिलकुल आयोग सात मधून चार गेले तीन, तीनचा वर्ग
तीन,
नऊ, दोन, चार,
नऊ, तीन मधून एक गेला दोनचा वर्ग चार आणि चार मधून एक गेला आणि तीनचा वर्ग नऊ.
तीन नऊ.
बघा सोपं एकदम. आता त्यानंतर या ठिकाणी उत्तर काढायचं असेल तर काय माहित पाहिजे?
एकशे चौवेचाळीस आणि दोनशे पंचवीस कसे आले?
समजून आलं मला? नीट बसून घ्या. कोणीकडच्या कोणीकडं, कोण कसं बसतंय, असं बसतंय, जोन काय मिलिटरी मनची बायको आहे, घर का बावगी आहे, कोणी मिशा वळतंय, कोणी मेकडं काढतंय, काय तमाशा आहे. बसण्याची पोझिशन जसं एंट्री मध्ये बसलेले असतात, उजवा पाय पुढे पाहिजे, डावा पाय मागं पाहिजे, एकदम खोक काढलेला नसावा नॉर्मल अवस्थेमध्ये, असं बिलकुल मेंदूच्या नसा मोकळ्या ठेवायच्या, हास्य ठेवायचं तोंडावर. आलं लक्षात? तर आपण जसं बसतो तसे विचार आपल्या मनामध्ये चालू असतात, बरोबर आहे की नाही? हे इथं भविष्यकाळाला सांगण्याची आवश्यकता नाही, तुम्हाला स्वतः सुद्धा माहिती आहे कोणाच्या मनामध्ये काय विचार चालू आहे. त्याच्यामुळे ते विचाराच्या चोट्ट्या विचाराच्या नादी लागू नका, इकडे लक्ष द्या. तर या ठिकाणी उत्तर काढायचं असेल तर काय माहित पाहिजे?
एकशे चौवेचाळीस आणि दोनशे पंचवीस कसे आले?
सांगा, आठ आणि चार बाराचा वर्ग नऊ आणि सहा पंधराचा वर्ग आठ आणि नऊ आणि सतराचा वर्ग पहा किती सोपे गणित आहे.
बारा, एकशे चौवेचाळीस, पंधरा, दोनशे पंचवीस, सतरा, दोनशे एकोणनव्वद.
आता त्यानंतर या ठिकाणी उत्तर काढायचं असेल तर काय माहित पाहिजे?
चौतीस आणि तेवीस कसे आले?
मग काय, एक वेळेस काय करायचं? गुणाकार करायचा.
गुणाकार करायचा.
एक वेळेस काय करायचं?
बेरीज करायची.
बेरीज. साईन चौक चोवीस आणि सहा आणि चार दहा.
चोवीस, दहा,
आता चोवीस आणि दहा किती होतील सांगा?
चौतीस.
चौतीस.
मग सांगा या ठिकाणी पाच त्रिक एक वेळेस गुणाकार झाला, आता एक वेळेस बेरीज, पाच आणि तीन आठ, पंधरा आणि आठ किती?
पंधरा. आठ. आठ.
तेवीस.
तेवीस.
आता काय करायचा नियम कोणता?
वन एक
एक वेळेस गुणाकार एक वेळेस बेरीज. मग आता सांगा या ठिकाणी सात दोन्ही चौदा आणि सात आणि दोन नऊ, आता या दोन्ही गुणाकाराची आणि बेरजेची बेरीज करायची.
सात दोन चौदा. चौदा.
मग आता चौदा नऊ किती होईल?
तेवीस.
तेवीस. याचे उत्तर तेवीस आले. तर या ठिकाणी उत्तर काढायचंय, ठिकाणी हा शब्द वापरलाय कारण ते स्थळ आहे.
स्थळे.
त्या ठिकाणी उत्तर काढण्यासाठी या ठिकाणी उत्तर काढायचं असेल तर काय माहित पाहिजे?
दोनशे तीन आणि एकशे एकवीस कसे आले?
दोनशे तीन आणि एकशे एकवीस कसे आले?
एकशे एकवीस कसे आले?
तर आता या दोघांची बेरीज करायची आणि त्याला भागीला दोन द्यायचे.
भागिले दोन द्यायचे.
मग आता सांगा चार आणि दोन सहा आणि दोन आणि आठ दहा, असे शून्य हाताला एक, एक आणि एक आणि दोन आणि दोन चार, चारशे सहाचे निम्मे किती होईल?
सहा. दहा शून्य हाताला एक, दोन, चार, दोनशे तीन.
दोनशे तीन. त्याचप्रमाणे या दोघांची बेरीज करायची, भागीला किती द्यायचे?
दोन द्यायचे.
दोन. जागच्या जागी जिथं चुना लावायचा आहे, नाही तर बस बाकीकडे टाईम घ्यायचं, तिथं लिहायचं, आपला टाइम वेस्ट होतो, पेपरमध्ये टाइम
हळूच कोण.
निघून जातो.
निघून जातो. तसं नाही करायचं. तिथं लेखी पेपर असेल तर बिलकुल अशा पद्धतीनं शॉर्टकट वापरायचं, गणित सोडवायचं, मोकळं होऊन जायचं. तर मग सांगा इथं चार आणि आठ बाराशे दोन, हातचाला एक, शून्य एक एक, एक आणि तीन चार आणि एक आणि एक दोन, दोनशे बेचाळीसचे निम्मे.
बारा. चार, दोन, एकशे एकवीस.
आता त्यानंतर या दोघांची काय करायची बेरीज, भागीले किती द्यायचे?
बेरीज करायची, दोन द्यायचे.
दोन. सांगा आठ आणि शून्य आठ, दोन आणि तीन पाच आणि एक आणि दोन.
आठ, पाच, तीन,
आता तीनशे अठ्ठावन्नचे निम्मे, थोडा भाग बे एक बे, बे एक बे, एक राहिला, बे साती चौदा, एक राहिला, बे नऊ अठरा.
बे एक बे एक राहिला. चौदा बे नऊ अठरा, अठरा, एकशे एकोणऐंशी.
याचं उत्तर किती आलंय? एकशे एकोणऐंशी. तर या पद्धतीने तुम्हाला आता गणित समजलेलं असेल, काही डाऊट याच्यामध्ये
नाही.
नाही सर.
नाही तर मग आता उद्या या ठिकाणी भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.